माननीय पंतप्रधान मोदीजींचं मी मनापासून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेमार्फत आभार मानतो. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची घोषणा मोदीजींनी केली. केवळ घोषणाच केली नाही, तर आपण बघितलं असाल मुंबईच्या एका छोटेखानी कार्यक्रमामध्ये त्यांनी मराठीला अभिजात दर्जा अभिजात दर्जा देत असताना मराठी भाषेला त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या होत्या. संपूर्ण चौदा कोटी जनतेने मराठी अभिभा मराठीला अभिजात दर्जा देण्याकरता भाषेचा ज्या पद्धतीने त्यांनी भावना व्यक्त केल्या होत्या त्या भावनाचा आदर केला पाहिजे. आणि मोदीजींनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला सन्मान दिला. महाराष्ट्राची उंची, मराठी माणसाची उंची देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी वर नेण्याचा प्रयत्न केला. आणि महाराष्ट्र हा कधीही मोदीजींचा हा मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा जो निर्णय आहे कधी पिढ्यानपिढ्या विसरणार नाही. हा महाराष्ट्राच्या इतिहासात कोरला जाईल.